नमस्कार, मी सर्वेश तरे. जय महाराष्ट्र, जय भूमिपुत्र. खरं तर ही पहिले व्हिडिओ बघा.
आज ही के दिन पंद्रह अगस्त उन्नीस सौ सत्तानवे को अंग्रेजों के गुलामी से देश को आजादी मिली थी. हमारे देश में कई देशभक्तों ने आजादी।
महिलेला धड हिंदी बोलता येत नाही, महाराष्ट्रात राहून मराठी बोलता येत नाही, तिला भारताचा स्वातंत्र्य कवा झाला या माहित नाही. असे महिलेला शहराचा प्रथम नागरिक पद भेट म्हणून देवाचा. आणि जर शहराचा महापौर होणार असेल तर तो म्हात्रेकाला होऊ शकत नाही, मेहताच कला झाला पाहिजे, कारण की एका आमदाराची तिकडे जहांगिरी चालू. म्हणून याचा निषेध व्यक्त करण्यासाठी मराठी एकीकरण समितीच्या वतीने उद्या तीन तारखेला आपल्याला भाईंदरला जमायचं आहे ये ठिकाणी, आणि मराठी एकीकरण समितीच्या वतीने यो मराठी मोर्चा निघणार आहे. ते माझे सगळे भूमिपुत्र बांधवांना, ज्यांच्या ज्यांचा स्वाभिमान जागृत आहे ना, त्यांना मला विनंती करायची आहे, असाच जर केला, असाच जर सहन करत राहिलो तर ही मुंबई, ठाणे, नवी मुंबई सगळ्या आत्यांची जाल. सुरुवात ही मीरा भाईंदर पासून झालेली आहे, आवरा लक्षात ठेवा. आणि मीरा भाईंदरकरांनो, मराठीच्या अस्मितेचा आणि भूमिपुत्रांचा स्वाभिमान तुमच्या हातानं, महाराष्ट्राचा स्वाभिमान महाराष्ट्र धर्मासाठी आपल्याला उद्या येवाचा. मी येणार आहो, तुम्ही पण या.